मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटकेत असणाऱ्या वाल्मिक कराड व सुदर्शन घुलेला बीड जिल्हा कारागृहात मारहाण झाल्याची धक्कादायक बाब उजेडात आली. ही मारहाण महादेव गित्ते व अक्षय आठवले यांनी केल्याची माहिती मिळत आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी याविषयी संकेत दिले. घटनेची कारागृह प्रशासनाकडून पुष्टी करण्यात आली. यामुळे बीडमध्ये एकच खळबळ माजली आहे. यासंबंधीच्या माहितीनुसार वाल्मिक कराड व सुदर्शन घुले यांच्यासह सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील इतर आरोपी सध्या बीड कारागृहात बंदिस्त आहेत. सोमवारी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास कैद्यांना नाश्ता दिला जात होता. त्यावेळी वाल्मिक कराड व सुदर्शन घुलेंवर अचानक हल्ला झाला. याच कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या महादेव गित्ते व अक्षय आठवले यांनी हा हल्ला केल्याची माहिती मिळत आहे. या सर्वांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सुरुवातीला या सर्वांमध्ये काही मुद्द्यांवरून बाचाबाची झाली. त्यानंतर त्याचे परिवर्तन हाणामारीत झाले. तुरुंग प्रशासनाने याची पुष्टी केली आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी ही घटना घडल्याचे संकेत दिले आहेत. महादेव गित्ते व अक्षय आठवले यांना वाल्मिक कराडने खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवल्याचा राग असू शकतो. वाल्मिक कराडने अनेक लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले, त्यामुळे त्यांच्या झापडझुपट झाली असेल, असे ते या घटनेची एक प्रकारे पुष्टी करताना म्हणाले. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना अमरावती किंवा नागपूरच्या तुरुंगात हलवण्याची मागणी त्यांनी केली. सूत्रांच्या माहितीनुसार महादेव गित्ते आणि वाल्मिक कराड व सुदर्शन घुले यांच्यात गेल्या चार पाच दिवसापासून वाद सुरू होता. त्यांच्यात सातत्याने शाब्दिक चकमक सुरू होती. यामुळे तुरुंग प्रशासनाने कारागृहात पोलिसांची जादा कुमकही मागवली होती. पण सोमवारी सकाळी उभयतांत पुन्हा बाचाबाची झाली आणि त्याचे परिवर्तन हाणामारीत झाले. अक्षय आठवले आणि महादेव गित्ते हे दोघेही वाल्मिक कराड व सुदर्शन घुलेवर धावून गेले. यावेळी वाल्मिक कराडला मारहाण करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. गित्ते व आठवले तुरुंगात एकाच बाराकीत आहेत, तर वाल्मिक कराड दुसऱ्या बाराकीत आहेत. सकाळी नाश्त्यानंतर बाहेर आल्यानंतर ही घटना घडल्याची माहिती समोर आली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.